बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या भीषण परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज सिंदखेड राजा व चिखली तालुक्यातील सिंदी, सोमठाणा आणि इतर गावांमध्ये पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. रविकांत तुपकर यांनी शासनाकडे विनंती न करता थेट मागणी केली आहे की बुलढाणा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट व विनाअट शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी. पंचनाम्याच्या प्रक्रियेमध्ये वेळ न घालवता शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत जमा केली जावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल.
नाही, ते दुसऱ्याचं आहे, हे एकत्र आहे.
जिल्ह्याच्या मेहकर, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार आणि चिखली तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे शेतजमिनी खरडून गेल्या असून उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
हे काय चूल
अनेक घरांची पडझड, विहिरींचे खचणे, जनावरांचा मृत्यू, अन्नधान्य वाहून जाणे अशा प्रकारचे विविध नुकसान झाले आहे. शिंदी गावात सव्वीस घरांचे मोठे नुकसान झाल्याचे तुपकर यांनी पाहणी दरम्यान सांगितले. शेतकऱ्यांची गंभीर अवस्था. तुपकर म्हणाले की आधीच शेतकरी सुलतानी संकटात होते, त्यात हुमणी अळीच्या प्रकोपामुळे सोयाबीनचे नुकसान झाले आणि आता अतिवृष्टीमुळे शेतीसह संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झाले आहे.
नाही, ते दुसऱ्याचं आहे, हे एकत्र आहे.
त्यामुळे शासनाने या परिस्थितीकडे गांभीर्याने पाहावे आणि मदतीची तातडीने घोषणा करावी अशी त्यांची आग्रही मागणी आहे.
हे काय चूल.
ढगफुटी सदृश पावसामुळं बुलढाणा जिल्ह्यातले शेकडो गावं प्रभावित झालेले आहेत. त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, पाईपलाईनचे स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले, विहिरी खचून गेल्या. आज मी सिंदखेडराजा तालुक्यातल्या शिंदी गावामध्ये आणि चिखली तालुक्यातल्या सोमठाण्यासह इतर गावांमध्ये नुकसानीची पाहणी केली आणि शेतकरी पूर्ण सगळ्या बाजूने कोलमडलेला मला दिसला. या शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण सरकारच्या ज्या काही निकष आणि अटी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना अत्यल्प मदत मिळणार आहे. सरकारला एक तर आमची विनंती अशी आहे की एक तर पंचनाम्याचे नाटकं करू नका, सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या आणि दोन हेक्टरची मर्यादा काढून जेवढ्या नुकसान झालं तेवढी पूर्ण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. पंचवीस एकरावाल्याचं नुकसान झालं आणि त्याला तुम्ही दोन हेक्टरची मर्यादा लावता तर त्या शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही. त्यामुळे शंभर टक्के नुकसान भरपाई विना अट विना शर्त दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि सरकारनं जर काही मान्य केलं नाही तर या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं होईल.